आता पाहूया हरिपाठामधील नववा अभंग. विष्णू विने जप व्यर्थ ज्याचे ज्ञान, रामकृष्णी मन नाही ज्याचे, उपजोनी करंटा नेने अद्वैत वाटा, रामकृष्ण पैटा कैसा होय, द्वैत्याची झाडणे गुरुविन ज्ञान, त्या कैसे कीर्तन घडे नामे, ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नामपाठ मौन प्रपंचाचे. या अभंगातून श्री संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, विष्णूचे नामस्मरणा वाचून इतर जप करणारा आणि रामकृष्ण स्वरूपी ज्याचे मन नाही त्याचे ज्ञान व्यर्थ आहे. जन्माला येऊन द्वैत्यभावरहित अद्वैत्य आशा परमात्म्याला जाणण्याचा मार्ग ज्यास माहीत नाही तो हतभागी होय. त्याची वस्ती रामकृष्ण स्वरूपी कशी होईल? म्हणजे रामकृष्ण स्वरूपी ऐकेला. ज्या ब्रह्मस्वरूपाच्या अज्ञानाने अह मी इदम हे वृत्तिरूपी द्वैत्याची उत्पत्ती झाली त्या द्वैत्याचा नाश ब्रह्मस्वरूपाच्या ज्ञानानेच होणार आहे. ते ज्ञान देणारे गुरु आहेत. गुरु वाचून ते कधीही मिळणार नाही व ज्या साधकाला ते मिळाले नाही त्याला नामी जो परमात्मा त्याचे अभेद भजन घडत नाही. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, मला हरीच्या सगुण साकार स्वरूपाचेच ध्यान आहे आणि त्याचेच नामाची मी सतत आवृत्ती करीत असून प्रापंचिक गोष्टी संबंधाने मौन घेतला आहे, असं श्री संत ज्ञानेश्वर महाराज हरिपाठातील या नवव्या अभंगात म्हणतात. रामकृष्ण.